नांदगावातील स्कूल ऑफ स्मार्ट किड्स या शाळेला मुख्याधिकाऱ्यांचा दणका. 7 वर्षांपासून केलेले अवैध आणि विनापरवानगीने केलेले बांधकाम आणि रस्त्यावरील शाळेची खोली बांधकाम तात्काळ काढण्याचा आदेश. नांदगाव खंडेश्वर तालुका प्रतिनिधी सागर सव्वालाखे. शहराअंतर्गत येत असलेल्या स्कूल ऑफ स्मार्ट किड्स या शाळेने मागील 7 वर्षांपासून शासकीय रस्त्यावर खोलीचे बांधकाम करून अतिक्रमण केलेले आहे. अवैधरित्या कुठलीही परवानगी न घेता संस्थेने बांधकाम केल्यामुळे वारंवार नगरपंचायतने सूचना देऊनही संस्था चालकांच्या मनमानी कारभारामुळे आणि राजकीय वरदहस्तामुळे हे अतिक्रमण अवैधरित्या केलेले बांधकाम जैसे थे असल्याच्या स्थितीत असल्याने अधिकाऱ्यांनी हे अवैध बांधकाम तात्काळ हटवण्याचे आदेश दिले. त्यामुळे संस्था चालकांच्या मनमानीला चाप बसला आहे. मागील 7 वर्षांपासून स्कूल ऑफ स्मार्ट किड्स शाळेच्या संस्था चालकांची जी मनमानी आहे त्या मनमानीला आता चाप बसलेला असून मुजोर संस्था चालकांना जो प्रशासनाने दणका दिला त्याबद्दल प्रशासनाचे अभिनंदन करतो असे स्थानिक सामाजिक कार्यकर्ते श्याम शिंदे यांनी म्हटलं आहे.
स्कूल ऑफ स्मार्ट किड्स या शाळेने जे अतिक्रमण केले आहे त्या अतिक्रमणाचा माननीय मुख्याधिकारी यांनी जो दणका दिलेला आहे तो दणका अत्यंत योग्य आहे.
नांदगावातील स्कूल ऑफ स्मार्ट किड्स या शाळेला मुख्याधिकाऱ्यांचा दणका. 7 वर्षांपासून केलेले अवैध आणि विनापरवानगीने केलेले बांधकाम आणि रस्त्यावरील शाळेची खोली बांधकाम तात्काळ काढण्याचा आदेश.
नांदगाव शहरामध्ये ते सत्तेचा गैरवापर करून जनतेच्या प्रश्नाशी अडवणूक करतील अशा लोकांना प्रशासन नक्की धडा शिकवल आणि ज्या अतिक्रमण काढण्यासंदर्भात जी नोटीस दिलेली आहे ते अत्यंत अभिनंदनास्पद आहे.
नांदगाव खंडेश्वर तालुका प्रतिनिधी सागर सव्वालाखे. शहरांतर्गत येत असलेल्या स्कूल ऑफ स्मार्ट किड्स या शाळेने मागील 7 वर्षांपासून शासकीय रस्त्यावर खोलीचे बांधकाम करून अतिक्रमण केलेले आहे.
आम्ही मुख्याधिकारी यांचं अभिनंदन करू. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अशा पद्धतीने जर लोकांच्या मूलभूत अधिकाराचं हनन केलं जात असेल तर आम्ही प्रत्येक जागी सामाजिक क्षेत्रामध्ये उतरून जनतेच्या मूलभूत अधिकाराचं हनन होऊ देणार नाही.
अवैधरित्या कुठलीही परवानगी न घेता संस्थेने बांधकाम केल्यामुळे वारंवार नगरपंचायतने सूचना देऊनही संस्था चालकांच्या मनमानी कारभारामुळे आणि राजकीय वरदहस्तामुळे हे अतिक्रमण अवैधरित्या केलेले बांधकाम जैसे थे असल्याच्या स्थितीत असल्याने अधिकाऱ्यांनी हे अवैध
याबद्दल नगरपंचायत मुख्याधिकारी यांचे परतसा अभिनंदन.
शहरातील काही नागरिकांची संबंधित शाळेसंदर्भात अतिक्रमण केल्याची तक्रार होती.
बांधकाम तात्काळ हटवण्याचे आदेश दिले. त्यामुळे संस्था चालकांच्या मनमानीला चाप बसला आहे.
तर आम्ही आमच्या जे इंजिनियर आहेत त्यांच्यासोबत स्वतः स्थळ पाहणी केली असता तिथं एक रस्त्यावर बांधकाम झाल्याचं आमच्या निदर्शनास आलं.
मागील 7 वर्षांपासून स्कूल ऑफ स्मार्ट किड्स शाळेच्या संस्थाचालकांची जी मनमानी आहे त्या मनमानीला आता चाप बसलेला असून मुजोर संस्था चालकांना जो प्रशासनाने दणका दिला त्याबद्दल प्रशासनाचे अभिनंदन करतो असे स्थानिक सामाजिक कार्यकर्ते श्याम शिंदे यांनी म्हटलं आहे.
तसं नियमानुसार UDCPRनुसार आम्ही त्यांना नोटीस देऊन तात्काळ ते बांधकाम हटवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि त्यांनी आपल्याला ते सहकार्य करण्याचं आणि ते बांधकाम हटवण्याचं कळवण्यात आलेलं आहे.
नांदगावातील स्कूल ऑफ स्मार्ट किड्स.